कधी एखाद्या सुगंधित कागदावर लिहिलेलं एक वाक्य तुमचं संपूर्ण आयुष्य बदलून टाकतं, हे अनुभवलंय का? आज ना पहिलं येतं पण उत्तर नाही. पण नाईन्टीजमध्ये उत्तर यायचं, पण येईपर्यंत रात्र रात्र वाट पाहायचं. त्या काळात मेसेज नव्हते, पण भावना खऱ्या होत्या. प्रेम लपवायचं नव्हतं, ते जपायचं असायचं. आणि म्हणूनच आज मी तुम्हाला सांगणार आहे एका अशा खरीखुरी प्रेमकथेचं रहस्य, जी फक्त चिठ्ठ्यात जगली आणि आजही मनात श्वास घेते. शेवटपर्यंत बघा, कारण अखेरीस तुम्हाला दिसणार आहे एक अशी चिठ्ठी जी आजही सुगंधी आहे आणि हृदयातील ओल अजून जपून ठेवते. नमस्कार मित्रांनो, ही गोष्ट माझी नाही, पण ती कुणा एका व्यक्तीची खरी प्रेमकथा आहे. अशी कथा जी त्यानं वर्षानुवर्ष मनात जपून ठेवली आणि आज शेवटी सांगायचं ठरवलं. एकोणीसशे सत्त्याण्णव साल, दहावीचा शेवटचा टप्पा सुरू होता. तो रोज शाळेत बसने जायचा. सकाळी ठरलेल्या वेळेला नेहमीच्या जागी खिडकीत बसून. त्या दिवशी त्याचं आयुष्य बदललं. एक नवीन मुलगी बसमध्ये चढली. शांत चेहरा, डोक्यावर दोन वेण्या, डोळ्यांत लाजरी चमक. ती त्याच रांगेत पुढे बसली, फक्त दोन सीट दूर. मी तिच्याकडे पाहतच राहिलो आणि ती थोडीशी लाजली. शब्द एकही नाही, पण त्या पहिल्या नजरेत काहीतरी होतं. जसं काळ थांबला होता आणि मनानं काहीतरी कबूल केलं होतं. त्या दिवशी घरी गेल्यावरही त्याचं मन तिच्याभोवती फिरत होतं. तिला पाहिलं तेव्हा जे काही मनात दाटून आलं ते त्याने कधी कोणासाठीही अनुभवलं नव्हतं. ती कोण होती, कुठून आली आणि उद्या ती परत येईल ना, हे विचार त्याला रात्रभर झोपू दिले नाहीत. त्या पहिल्या नजरेतून सुरू झालं एक असं नातं ज्याला शब्द नव्हते, पण भावना प्रखर होत्या. आणि तेच प्रेम पुढे चिठ्ठ्यांमध्ये व्हायला लागलं. त्या पहिल्या नजरेनंतर आठवडाभर काहीतरी घडलं नाही, पण मन मात्र तिच्याभोवती फिरत राहिलं. तिचं नाव माहिती नव्हतं, पण चेहरा आठवणीत पक्का झाला होता. रोज ती शाळेच्या बसमध्ये यायची, तोही तेवढ्याच उत्कंठतेने वाट पाहायचा. दोघांच्या नजरा एकमेकांवर पडायच्या, पण संवाद काहीच नाही. त्या काळात बोलणं सोपं नव्हतं. मोबाईल नव्हते, मेसेज नव्हते, फक्त नजर होती आणि एक धडना धडधडणारं हृदय. शेवटी तो तिच्याशी बोलायचं ठरवतो, पण थेट बोलण्याचं धाडस झालं नाही. मग निवड झाली चिठ्ठीची. एका संध्याकाळी तो एका छोटासा कागद घेतो.
त्यावर लिहितो काही साधे पण हृदयातून निघालेले शब्द. तुझं हसणं खूप शांत कारण आहे. मला नाही माहीत तुला हे वाचायला आवडेल की नाही, पण जर तुला असं वाटत असेल की आपण कधी एकमेकांशी बोलू शकतो, तर फक्त एक उत्तर दे, हो किंवा नाही. ही चिठ्ठी त्याने एका विश्वासू मैत्रिणीकडून तिला पोहोचवली आणि पुढील तीन दिवस तो फक्त उत्तराची वाट बघत राहिला. त्या वाट पाहण्यात एक वेगळीच मजा होती. थोडी भीती, थोडी आशा आणि खूप साऱ्या भावना. आणि मग एका दिवशी तिच्याकडून एक छोटा कागद मिळाला. फक्त एकच शब्द लिहिलेला होता, हो. चिठ्ठ्यांतलं प्रेम जेव्हा भावना शाईतून वाहायच्या. हो हा शब्द मिळाल्यानंतर त्याचं आयुष्यच बदलून गेलं होतं. तिचं उत्तर त्याचं संपूर्ण जग बनून गेलं, कारण आता दोघांचं मन एकमेकांपर्यंत पोचायला लागलं होतं. चिठ्ठ्यांमधून. त्यांच्या दरम्यानच्या चिठ्ठ्या त्या ना प्रेमपत्र वाटायच्या ना कविता, त्या म्हणजे मनाचे आरसे होते. हृदयातलं जे काही असायचं ते निखळपणे उतरायचं त्या सुगंधी कागदावर. आज तू पाहिलीस आणि मला दिवस सुंदर वाटला. तुझं हसणं आठवतं आणि माझी सगळी चिंता विसरून जाते. अशा साध्या पण खोल शब्दांनी दोघं एकमेकांना समजून घेत होते. त्या काळी सोशल मीडिया नव्हता, टायपिंग, ऑनलाईन असले संकेत नव्हते. फक्त चिठ्ठी मिळेपर्यंतची वाट पाहणं असायचं. तीच खरी मिठी वाटायची. त्या वाटेत जो धागा तयार झाला तो विश्वासाचा, संयमाचा आणि प्रामाणिक प्रेमाचा होता. कधी ती त्याच्यासाठी स्वतः कविताही लिहायची, कधी त्याच्या मिठीतून एखादं फूल काढून ठेवायची. त्याचं प्रेम शब्दांमध्ये बांधलेलं नव्हतं, तो शाईच्या दरवळात फुलत होता. त्या चिठ्ठ्यातून त्यांनी स्वप्न पाहिलं, भविष्याच्या कल्पना केली आणि त्यात एकमेकांसोबत जगणं मांडलं. हे प्रेम कधीही मोठ्याने व्यक्त झालं नाही, पण ते निशब्द होतं, गहिरी भावना असलेलं आणि त्यामुळेच खरंखुरं होतं. आजही आठवतो तो एक दिवस. खूप काही घडलं त्या दिवसापासून, पण एक दिवस आहे जो आजही जसाच्या तसा आठवतो असं वाटतं. जणू तो क्षण अजूनही मनाच्या कपाटात बंद करून ठेवलेला आहे. तो दिवस होता दिवाळीच्या सुट्टीचा शेवटचा दिवस. ती तिच्या गावी गेली होती आणि गेले दोन आठवडे काहीही संपर्क नव्हता. ना फोन, ना मेसेज, ना काहीही. फक्त आठवणींमध्ये गुंतलेलं मन आणि वाट पाहत थांबलेलं हृदय. प्रत्येक संध्याकाळी बस स्टॉपकडे नजर जाई, पण ती नव्हती, फक्त तिच्या आठवणी होत्या. आणि तेव्हा जाणवलं, तिची सवय झाली आहे, तिची गरज वाटते आणि खरं प्रेम ते हाच अनुभव असतो. शेवटी ती परत आली. पुन्हा त्या शाळेच्या बसमध्ये. ती आली तेव्हा नजरेला नजर मिळाली, पण त्या नजरेत काहीतरी वेगळं होतं. हळवं, खोल आणि खूप काही न बोलता सांगणारं. त्या दिवशी तिने त्याच्या हातात एक त्या लांब चिठ्ठी दिली. ती चिठ्ठी उघडून बघताच तो थरथरला. मी तुझ्याविना खूप एकटी वाटले रे. माझं मन सारखं तुझ्याकडे धावत होतं आणि तेव्हाच कळलं, माझं हृदय आता तुझं झालंय. तो क्षण, ती भावना अजूनही त्याला तशीच आठवते. त्या दिवशी त्यांचं नातं फक्त चिठ्ठ्यांतून नव्हे, तर हृदयातून खोलवर रुतलं होतं. शेवटची चिठ्ठी आणि तो दिवस. प्रत्येक नात्याचं एक वळण असतं, जेव्हा आयुष्य प्रेमापेक्षा मोठं होऊन समोर उभं राहतं. दहावी संपली. दोघांनी वेगवेगळ्या शहरातील कॉलेजमध्ये प्रवेश घेतला. नवीन ठिकाण, नवीन लोक, पण मनातलं प्रेम मात्र जुनंच राहिलं. ते अजूनही एकमेकांना चिठ्ठ्या लिहायचे. आठवड्यातून एकदा तरी नक्की. काही वेळा कवितासारख्या, काही वेळा फक्त दोन शब्दांनी भरलेल्या. पण जसजसं वेळ पुढे सरकू लागला, तसतशी चिठ्ठ्यांची संख्याही कमी होऊ लागली. आणि एक दिवस त्याच्या हातात एक वेगळी चिठ्ठी आली. थोडी जड, थोडी थांबलेली. आईबाबांनी लग्नाचं स्थळ पाहायला सांगितले. मी नाही म्हणते, पण त्यांचा तगादा वाढतोय. तुझं नाव घेणं शक्य नाही. आपलं नातं शब्दांमध्ये होतं, पण आयुष्याच्या पुस्तकात ते कधीच लिहिलं गेलंच नाही. तो खूप वेळ शांत बसून होता. त्या चिठ्ठीची प्रत्येक ओळ त्याच्या हृदयावर कोरलेली जात होती. माफ कर, पण आता मला आपलं नातं हळुवारपणे विसरावं लागणार आहे. आणि तरीही तू माझ्या मनात नेहमीसाठी राहशील, जशी ही चिठ्ठी जपून ठेवलेली ती शेवटची चिठ्ठी होती. त्याने उत्तर लिहिलंच नाही. फक्त ती चिठ्ठी एका जुन्या पुस्तकात ठेवली आणि तो अध्याय तसाच बंद केला. वीस वर्षानंतर ती पुन्हा भेटली. काही गोष्टी विसरायच्या नसतात आणि काही माणसं मनाच्या कप्प्यात नेहमीच घर करून राहतात. कितीही काळ लोटला, त्या आठवणींचा गारवा बदलत नाही. दोन हजार तेवीस साल. एका संध्याकाळी तो फेसबुक स्क्रोल करत होता. तेव्हाच एक नाव दिसलं. त्याचं परिचित, जिव्हाळ्याचं. तिचं नाव तिच्या प्रोफाईलवर क्लिक केलं होतं. ती आता गृहिणी होती, दोन मुलांची आई. हसऱ्या चेहऱ्याचा एक फोटो होता, पण त्याच्या नजरेला थांबवणारा तोच हास्य एकोणीसशे सत्त्याण्णवमधलं. क्षणातच जुन्या आठवणींचा झरा मनात उफाळून आला. त्याने काही न लिहिता फक्त एक फोटो तिला पाठवला, त्या शेवटच्या चिठ्ठीचा.
काही वेळानं रिप्लाय आला, आत्ताही डोळे पाणवतात, तू अजून ती चिठ्ठी ठेवलीस? तो फक्त हसला आणि लिहिलं, प्रेम जपायचं असतं, विसरायचं नाही. दोघं पुन्हा एकमेकांना भेटले नाहीत. काही गुपित उघडलं नाही, काही मागणं राहिलं नाही. पण त्या दिवशी दोघं पुन्हा एकमेकांच्या आठवणीत एक छोटासा क्षण जगून गेले. प्रेम परत सुरू झालं नाही, पण ते मनात पुन्हा एकदा जिवंत झालं. आणि कधीही न मिटणाऱ्या चिठ्ठीच्या शाईसारखं हळवं, शाश्वत आणि अबोल. आज आपल्या आयुष्यात मोबाईल आहे, मेसेज आहेत, स्टेटस आहेत, पण त्या काळात फक्त भावना होत्या आणि चिठ्ठ्या. जिथं प्रेम बोलायचं नव्हतं, ते लिहायचं होतं. आणि म्हणूनच ते आजही आठवतात, मन पाणावून जातं. जर तुमच्या मनातही अशीच एखादी आठवण असेल, कोणीतरी कधीतरी दिलेली चिठ्ठी, एखादं न बोललेलं पण खरं प्रेम, तर कमेंटमध्ये फक्त एवढं लिहा, ते पत्र आजही जपून आहे. आणि जर तुमचं हृदय थोडंसं हलकं झालं असेल, तर डोळे थोडेसे पाणवले असतील, तर हा व्हिडिओ लाईक करा आणि अशाच मनाच्या खोलगट भावना शोधण्यासाठी मनाचे रहस्यला लगेच सबस्क्राईब करा. कारण ही फक्त कथा नाही, या तुमच्या आमच्या हृदयाच्या आतल्या गोष्टी आहेत. धन्यवाद.